राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष स्वाती संतोष कोल्हे यांनी एक आगळावेगळा उपक्रम हाती घेत विधवा पूर्णांगिनी महिलांना हळदी कुंकू ऐवजी त्यांचा विशेष सन्मान करून संक्रांत सण साजरा केलाय. मकर संक्रांत झाली की सर्व महिलांना ओढ लागते ती हळदी कुंकवाची. महिलांनी भेटावं आणि हळदी कुंकू लावून वाण देऊन शुभेच्छा द्याव्या. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्षा स्वाती संतोष कोल्हे यांनी एक आगळावेगळा उपक्रम आयोजित केला. त्यात त्यांनी विधवा पूर्णांगिनी महिलांना हळदी कुंकूऐवजी त्यांचा विशेष सन्मान ठेवला. तसेच विज्ञान क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, विविध क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी महिलांचं योगदान असलेले भिंतीपत्रके यावेळी सजवण्यात आलं व त्याची माहिती भिंतिकात दर्शवली. वाण म्हणजे निसर्गाशी बांधिलकी म्हणून विविध झाडांची रोपे यावेळी देण्यात आली. स्वाती कोल्हे यांनी बोलताना सांगितलं की स्त्रीचं वैवाहिक दर्जा काय आहे यावर तिचा सन्मान ठरवण्यापेक्षा सर्वप्रथम स्त्रीला एक माणूस म्हणून तिचे अधिकार मान्य करणं आवश्यक आहे. भारतीय राज्यघटनेतील तत्त्वे संपूर्ण समाजाने अंगीकारणं अपेक्षित आहे. केवळ विधवा पूर्णांगिनी महिला म्हणून नव्हे तर सर्वच महिलांना समाजात सन्मान मिळाला पाहिजे यासाठी काम करणं आवश्यक आहे. ही हळदी कुंकवाची प्रथा माझी सासू कैलासवासी पूर्णा काकू किसनराव कोल्हे यांनी शहरात सुरू केली आहे. त्याच्याच पावलावरती पाऊल ठेवून मी ही प्रथा सुरू ठेवणार आहे. तसेच स्वाती कोल्हे यांनी अनेक भावनिक मुद्द्यांना हात घालत जेव्हा उपस्थित महिला भावूक होऊन टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं. तसेच एखाद्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली की त्यांची पत्नी आत्महत्या करत नाही तर ती एखाद्या योद्ध्याप्रमाणे उठून पुन्हा लढत असते आणि आपले सामर्थ्य वाढवत असते. यावेळी विधवा पूर्णांगिनी महिलांचा सन्मान सोहळ्यास आपुलकीच्या या शब्दांना पाहून उपस्थित महिलांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस महिला युवती मराठवाडा अध्यक्ष अंकिता विधाते, संभाजीनगर राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष भाग्यश्री राजपूत, माजी विधानसभा अध्यक्ष पूर्व संभाजीनगर शमा परवेज, ब्रह्मकुमारी अनिता दिदी, राष्ट्रवादी काँग्रेस महिला सहसचिव शीतलताई राजकुमार केडिया, नगरसेविका स्वाती पवार, विद्याताई काशीनंद, रंजना राठोड, सुवर्णा बनकर, ज्योत्सना जंजाळ, सोनम गायकवाड, वर्षा ताठे, उल्फतबी पटेल, संगीता कोले, सीमा कोले, दीपा घरटे आदींसह हजारो महिलांची यावेळी उपस्थिती होती. एडीएनसाठी वरिष्ठ उपसंपादक अनिल गायकवाड, कन्नड.
वेगळा कार्यक्रम घेतलेला आहे. आता तुम्ही मागे एक नाव बघत असाल, सन्मान तिचा सन्मान पूर्णागिनीचा. आता सन्मान कोणाचा? आता महिला दिनी आले किंवा आपण बघतो विविध क्षेत्रातले महिलांचा सन्मान करतो, पण आज आपण वेगळे एका म्हणजे वेगळे महिलांचा सन्मान करणार आहे. वेगळे कोणत्या? तर आपण जेव्हा हळदी कुंकू किंवा संक्रांत आली की आपण चार घरांना आमंत्रण देतो आणि ते एक घर सोडतो, पाचवं घर. ते पाचवं घर म्हणजे एखाद्या विधवा महिलांचं, म्हणजे ते पती गेल्यानंतर तर तिचं सौभाग्य आपण हिसकावून घेतो. आपणच महिला असतो की तिचं घर सोडून देतो. तर आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक संदेश द्यायचा आहे मला तुमच्यापर्यंत की जे आज सन्मान करणार आहेत, आम्ही त्यांना विधवा म्हणून नाही, आम्ही त्यांना पूर्णागिनी म्हणून आज इथं समोर सगळ्यांना बोलवून आणि कार्यक्रमाची सुरुवात सवाष्णीचं वाण देऊन त्यांचा सन्मान करणार आहेत. आपल्या समाजामध्ये आपण बघतो की बरेचसे आता आधुनिक काळात आपण आपली आधुनिक जीवनशैली स्वीकारलेली आहे, म्हणजे मॉडर्न लाईफस्टाईल जे म्हणतो आपण, सगळ्या गोष्टी स्वीकारलेल्या आहेत, पण आपण हा विचार नाही स्वीकारला की एक महिलाला तिचा काय दोष असतो. म्हणजे तिचे पती गेल्यानंतर ती महिलाला जी समाज समाजामध्ये जी वागणूक भेटते ती तिचा दोष नाही. पाच कुंकवाची बोटं लावत नाही आपण आणि तिला थोडंसं आपण हे करतो, वेगळं ठेवतो. आज मी बरेच जणांना फोन केला आणि बरेचसे असे महिलांना मी म्हटलं तुम्ही विशेष निमंत्रित आहे. मला म्हणजे ऐकूनच थोडंसं वेगळं वाटलं आणि वाईटही वाटलं. ती समोरची महिला जेव्हा फोनवर मी सांगितलं ताई हळदी कुंकवाला या, तर ते म्हणे ताई मी चालेल का म्हणे हळदी कुंकवाला. फार म्हणजे मनाला लागून गेली ही गोष्ट. म्हटलं आपण आपला विचार बदला पहिले.